पक्ष प्रमुख आणि या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. खरं म्हणजे येणार होतो लवकर, पण आपलं पिंपळनेर ना रे बाबा शरद, पिंपळखेरला जे काही दुर्घटना झाली होती बिबट हल्ल्यामध्ये, तिथं शरद सोनावणे मला घेऊन गेले आणि अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. याही तालुक्यामध्ये अशा घटना होत आहेत, परंतु या संपूर्ण बिबट्यांच्या हल्ल्यावर पूर्ण विराम देण्याचं काम सरकार केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून त्याच्यासाठी मला यायला वेळ झाला. सुजितराव, आपल्या प्रवेशासाठी मी इथं आलोय. मी आजची कसर नंतर पुढच्या काळात काढल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द पण या ठिकाणी देतोय. खरं म्हणजे लोकप्रतिनिधी कसा असावा त्याचं जिवंत उदाहरण सुजित झावरे पाटील यांच्या रूपाने आपण पाहतोय. कारण त्यांना संधी मिळाली असती, परंतु राजकारणामध्ये विश्वास ठेवला जातो आणि विश्वास ठेवून आपण पुढे जातो, परंतु काही वेळेस विश्वासघात होतो. परंतु तुम्हाला मी सांगतो, आता तुम्ही एकनाथ शिंदे सोबत आहोत. भरोसे का दूसरा नाम एकनाथ शिंदे. मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला कात्रजचा घाट ज्यांनी दाखवला, आता त्यांना ही सगळी मंडळी राजकारणाच्या बाहेरची वाट दाखवतील. आणि तुम्ही चिंता करू नका. तुम्ही तुमचा इतिहास मी बघितला, वडिलांनी केलेली कामं पाहिली, वसंतरावांनी. खरं म्हणजे वसंतरावांना दलित, आदिवासी, भटके, गरीब, गोर गरीब देव मानायचे, असं त्यांनी काम केलं. आणि एवढी मोठी जंत्री आहे, ही जंत्री तुमची पुण्याई आहे. ही कामाची पोचपावती तिथं दिसले ना. एवढे लोक कोणाच्या प्रवेशाला येतात?
आणि तुमच्या प्रवेशाला मी स्वतः इथं आलेलो आहे. तुमचा राजकीय आलेख बघितला, वयाच्या तेव्या तेवीसव्या वर्षी पंचायत समिती सभापती झाले तुम्ही, अठ्ठावीस वर्षात सर्वात तरुण जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष झाले आणि तिकडे ब्रेक लागला. आता ज्यांनी स्थगिती, तुम्ही म्हणाले की कामाला स्थगिती लोक देत नाहीत लोकप्रतिनिधी, आणि स्थगिती देणारा लोकप्रतिनिधी असू शकत नाही. तुम्ही चिंता करू नका. आपला जो काही मनरेगाचा फंड आहे, मी भरत गोगावलेंना स्वतः सांगेन, या ठिकाणी जो मंजूर आहे त्यापेक्षा आणखी जास्ती वाढवा, कारण लोकांना स्थगिती आवडत नाही. मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर स्थगिती सरकार होतं, आता स्थगिती सरकार होतं त्याचं काय झालं माहिती आहे आपल्याला? ज्यांनी सगळे स्पीड ब्रेकर टाकले, विकास प्रकल्प बंद पाडले, याला स्थगिती, त्याला स्थगिती, अमक्याला स्थगिती, तमक्याला स्थगिती, म्हणून तर मला मुख्यमंत्री व्हावं लागलं हे सगळे स्पीड ब्रेकर उकडून फेकून टाकायला. आणि म्हणून माझ्या अडीच वर्षाच्या काळात विकासाचे प्रकल्प पुढे नेले आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करताना विरोधी पक्ष कोर्टात गेले, अमकं केलं, खोडे घातले, विरोध केला, हे म्हणा निवड निवडणुकीसाठी फक्त खोटी आश्वासन आहेत असं म्हणाले. परंतु तुमचा लाडका भाऊ हा मुख्यमंत्री होता, त्यामुळे मी या लाडकी बहीण योजना सुरू केली. आणि त्यावेळेस माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगितलं, हे दुष्ट सावत्र भाऊ जेव्हा तुमच्याकडे येतील तेव्हा मात्र त्यांना चांगला जोडा दाखवा. आणि त्यांनी असा दाखवला, सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर, नऊ नंबर नाही, दोनशे बत्तीस नंबर. महायुतीचे आमदार किती आले? दोनशे बत्तीस. आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय. आणि हेही सांगतो, कोणी किती अफवा पसरवल्या, काही सांगितलं, खोटं पसरवलं तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री मी झालो, उपमुख्यमंत्री मी आहे. जेव्हा सीएम म्हणजे लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे, केंद्रबिंदू आहे. आणि म्हणून मला या सगळ्या पदांपेक्षा सुजितराव सगळ्यात मोठं पद कुठलं आहे माहिती आहे? या राज्यातल्या अडीच कोटी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही सगळ्यात मोठी ओळख आहे माझी.
आणि म्हणून मी जिथं जातो तिथं माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ शेतकरी सगळे असतात. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, महाराष्ट्रामध्ये कधी भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार एवढं लँडस्लाईड विक्टरी घेऊन आलं. काही लोकांनी, पूर्वीच्या लोकांनी सरकार बनवली होती, पद वाटून घेतली होती, सगळं केलं होतं, पण लाडक्या बहिणी लाडक्या भावांनी त्यांचं सगळं बुकिंग पण रद्द केलं, पदही रद्द केली, सगळं रद्द करून घरी बसवून टाकलं, त्यांना घरी बसवलं.